विषय असा आहे की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जेंडर अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता आणि मोबाईल ओपन करत असताना यूट्यूब जा यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात तर त्या जाहिराती स्किप कराव्या लागतात ते स्किप करत होतो मी स्किप करता करता या दोन तीन काही कुणी माझ्या पेकडे असतो मोबाईल माझ्या कोणाकडे असतो तो ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक दोन आ, दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले त्यांनी अठराच सेकंद दाखवला आहे त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो, तो स्किप केलेला त्यांनी दाखवला ना पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षनेते दाखवणारच नाही बरं ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय कधी माझ्या कपड्यावर बोलत आहे कधी माझ्या मोबाईलवर बोलत आहे कधी माझ्या गाडीवर बोलत आहे पण माझ्या धोरणावर माझ्या कामांवर मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात मी कशाला बसेल असं गेम खेळत तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही ती स्काईप करायसाठी मी तिला दोन वेळा मी ते करायचा प्रयत्न केला माझ्या लक्षात नाही आलं पटकन कसं करायचं नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे तो स्किप झालेला आहे नंतर पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तू स्किप केला की नाही बघा तुम्हाला लगेच लक्षात येईल ज्याने काढला असेल ज्याने काढला असेल काढू द्या ना काढणे तू दुमत नाही काढला असेल तर काढू द्या काही दुमत नाही परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डा डाऊनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो स्काईप करताना ते व्हिडिओ काढला असेल का त्याच्यात काय सांगतायत शंभर टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा आतापर्यंतचा सा, रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्यांसंदर्भात एकतरी प्रश्न आहे का शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरण तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसतं त्यांना हिरकामी उद्योग का दिसतात यात काय अर्थ आहे याच्यामध्ये हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हातांचा प्रयत्न आहे पण तशाने काय होत नाही अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी बळी पाडणार नाही हे मला कल्पना आहे आपण आहे आहे तो अपुरा त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने रमी खेळते अशी आपल्या पद्धत नाही अजिबात नाही कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत त्या रमी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता परंतु त्याच्यावरती तो तो कुणीतरी तो डोन डाऊनलोड केला होता फोन तो गेम तर तो गेम मी स्काईप होतो स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो व्हिडिओ आलेला असेल संजय राऊत राऊत संजय राऊत आणि कारू मला त्याचा शोध घेण्यासाठी असं काही वाटत नाही त्याच काय आज खार चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळवाकडं पाप केलेलं आहे असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा आणि यूट्यूबला जाबर तुम्ही तुम्हाला र जंगली रम्य जाहिराती येत नाही का जंगली रम्या जाहिरात येतात गाण्याच्या जाहिराती येतात कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती यांना अपरिहार ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना पण कुठल्या गोष्टीचं भांडवल करावा आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारनं कळलं पाहिजे उगीच स्वतःची करमणूक करून घेतात ते दुसरं काही नाहीये रोहित एक केलेलं आहे की तुम्हाला मदे विचार, बाजार बाला विचार ने काम करता येत नाही अजिबात नाही खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलंय की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही सत्तारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणीही असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे त्यामुळे काय याला फार एवढं महत्त्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं अननेसिसरली मीडिया त्याला जास्त महत्व देते मीडियाला मीडियाने एवढं महत्त्व का द्यावं असं काय त्याच्यामध्ये स्किप करत असताना एखादा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण आहे संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय अमित शहानी एक मोठी लिस्ट काढली आहे ते संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट त्यांच्या त्या, नाव त्यांना त्या माहिती असेल नाव आहे ते संजय राऊतांना जास्त माहिती असेल मला नाही सांगता येणार सर हिंदी वो वीडियो है नहीं नीचे के हाउस में क्या चल रहा है ऊपर का हाउस अर्जन हो गया था तो नीचे के हाउस में क्या बिजनेस चल रहा है वो देखने के लिए यूट्यूब ओपन करने के लिए मैंने मोबाइल हाथ में लिया था किसी ने तो भी मेरे मोबाइल में गेम डाउनलोड किया होगा शायद उसको स्कीप मैं कर रहा था उस, उसने एक दस बारह सेकेंड के अंदर वो रि, रिकॉर्ड किया गया है लेकिन उसके बाद में मेरा आ, आपने वो जो गेम है वो मैंने स्किप किया हुआ है वो मोबाइल आपने क्यों नहीं रखा है वो 82